श्री स्वामी समर्थ. स्वामी हे त्रिकालाज्ञ आहे आणि करुणामय आहे. तर गुरुवार हा स्वामींच्या भक्तांसाठी खास दिवस. तर आज मी तुमच्यासोबत गुरुवारचे 5 प्रभावी उपाय शेअर करणार आहे. तर हे उपाय सहज, साधे आणि तरीही खूप प्रभावशाली उपाय आहेत. तर नंबर 1चा उपाय असा आहे की गुरुवारी सकाळी लवकर उठून स्वच्छ होऊन स्वच्छ जागेवरती, शांत जागेवरती बसून स्वामींचं नाम 11, 21 किंवा 108 वेळेस घ्या. स्वामींचं नाव हे मंत्र आहे. मन शांत होतं आणि चिंतेवरती नियंत्रण राहतं आणि दिवसभर सकारात्मक ऊर्जा मिळते. तर आता जाणून घेऊ नंबर 2चा उपाय. तर गुरुवारचा रंग आहे पिवळा. स्वामींना अतिशय प्रिय रंग आहे पिवळा. तर शक्य असेल तर गुरुवारी पिवळे कपडे परिधान करा आणि स्वयंपाकात पिवळं काहीतरी बनवा, जसं की खिचडी, शिरा आणि ते गरजू व्यक्तींना द्या. अन्नदान हे सर्वोच्च दान मानलं जातं. हे केल्याने घरामध्ये शांती आणि समृद्धी राहते. नंबर 3चा उपाय असा आहे की उपवास आणि संयम. शक्य असेल, आरोग्य जर अनुमती देत असेल तर उपवास करा. फक्त अन्नावर नाही तर विचारांवरही संयम ठेवा. कोणालाही टोचून बोलू नका, राग द्वेष ठेवू नका. हा मानसिक उपवास असतो. स्वामींना हा उपवास अधिक प्रिय आहे. नंबर 4चा उपाय, दिवा लावणे व जप करणे. तर संध्याकाळी दिवा लावा, झेंडूचे फुलं, पारिजातकाचे फुलं स्वामींना अर्पण करा. त्यावेळी 11 वेळेस म्हणा, akklkotswami महाराज की जय. हा मंत्र मनामध्ये भक्ती निर्माण आणि स्वामींचा अनुभव दाखवतो. आणि 5 नंबरचा उपाय आहे की संकल्प. गुरुवारी रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्यावर मनाशी असा एक चांगला संकल्प करा. उदाहरणार्थ, मी आज कोणाला दुखवणार नाही आणि मी आज कोणाला तरी मदत करेल, मी आज रागावर संयम ठेवेल. स्वामींची कृपा संकल्पातच आहे. ते आपल्यावरती हळूहळू बदल आणतात. तर मित्रांनो, हे 5 उपाय मी स्वतः करत असते. यामुळे माझ्या जीवनामध्ये खूप बदल झालेला आहे. मन शांत झालं, विश्वास वाढला आणि कृपा जाणवते. तुमचाही काही अनुभव असेल, काही उपाय असतील तर कमेंटमध्ये जरूर शेअर करा आणि गुरुवारी हे उपाय नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.